प्रकारचं सुकं मटण, त्यासोबत कांदा, लिंबू, पापड, चपाती, भात, वा वा वा, किती छान मेजवानीच नाही का? तुम्हाला पण अशा प्रकारचं सुकं मटण बनवायचं आहे का? तर मग ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अरे हे काय, व्हिडिओची सुरुवात तर डायरेक्ट कुकरचे वाफ काढण्यापासूनच होते. तर त्याचं झालं असं, इन्स्टंट प्लॅन बनला, त्यामुळे कोणतीही पूर्वतयारी नसताना ते झटपट बनवायला घेतले. त्यामुळे असं काही प्लॅनिंग नव्हतं की व्हिडिओ बनवावा, पण माझ्या अचानक लक्षात आलं की करूयात आपण रेसिपी शेअर. त्यासाठी मटण आणल्यावर ते एक दहा ते पंधरा मिनटासाठी मी त्यात मीठ आणि हळद लावून मुरवत ठेवले होते. त्यानंतर ते फोडणीला घातले. फोडणीमध्ये मी कांदा, लसूण आणि जिरे घातले. हळद आणि मीठ आधीच लावल्यामुळे ते नंतर टाकण्याची गरज आली नाही. त्यानंतर तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान असे मटण शिजून रेडी होते. मग नंतर आता भाजी करायला घेतली. त्यासाठी मी आधीच कांदा कट करून ठेवलेला होता थोडा, तो त्यात टाकला आणि ग्रेव्हीसाठी जे वाटण तयार केलं होतं त्यात मी एक छान असे दोन तीन बारीक चिरलेले कांदे ते पूर्ण परतून घेतले होते लालसर होईपर्यंत, आणि त्यासोबतच लसूण, त्यानंतर खसखस, त्याच्यानंतर कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, खोबरे, एक आल्याचा तुकडा घेतला होता छोटासा. ते मिश्रण छान मिक्सरमधनं बारीक करून घेतले होते आणि तेच मी आता ह्यात टाकले कांदा छान परतल्यानंतर. आता हे मिश्रण पण छान शिजू द्यायचे आपल्याला. त्यानंतर मी साईडला मसाले एकत्र करून घेतले. त्यात टाकले मी हळद, थोडीच टाकली आहे. त्यानंतर मग तिखट, त्यानंतर मटण मसाला आणि बेसिक आपला काळा मसाला, हे सगळे मसाले मी त्यात टाकून घेतले. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं, म्हणजे जे सूप असतं ना तेच थोडं टाकून घेतलं आणि छान असं परतू दिलं. हे मिश्रण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं असतं, म्हणजेच भाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते आणि व्यवस्थित ते फ्राय होऊन जातं आणि छान असं परतून झालेलं आहे. बघा आता त्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी आता मटनचे जे पीस आहेत ते त्यात ॲड केलेले आहेत. छान असे व्यवस्थित सगळे पीस ॲड करून घेतले आणि ते मिक्स करून घेतलेले आहेत. माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज ना एकदम इन्स्टंट आणि कमी वेळात बनणाऱ्या असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच तुम्हाला अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील. आणि त्यासोबतच मी भरपूर सारे डी आय वाय किंवा नवीन असं काही टाकत असते चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याचं नोटिफिकेशन पण तुम्हाला येईल, त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. हां, आता तर पुढे बघा, मी छान असं ते मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनटासाठी तसंच वाफ यायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर जे आपलं पाणी आहे, जे सूप असतं शिजवलेलं, ते त्यात ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते ॲड करू शकता. आणि ते पण व्यवस्थित असं आपल्याला दहा ते पंधरा मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण मसाल्याची टेस्ट त्यात उतरते आणि खूप छान अशी टेस्ट येते. तर बघा, आता फायनल तुम्हाला कळेलच की याचे शिजल्यानंतर कसं होतं ते. मस्त आपण शिजण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हो, थोडंसं मीठ टाकायला विसरले होते, ते टाकलं आहे त्यात. आणि बघा आता शिजल्यानंतर खूप छान असं त्याचा कलर पण चेंज होतो आणि सगळ्या बाजूने तेल वरती यायला सुरुवात झालेली आहे. बघा, आपल्याला हवी तशी ग्रेव्ही आपण तयार करून घेऊ शकतो. फायनली आपलं मटण जे आहे ते रेडी आहे. तर बघा, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी सगळ्यांसोबत खूप आवडीने खाऊ शकता, असा हे रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हा चॅनलला. Thank you.